Hi hello. Hi hello, कशा आहात सगळे? बरे आहात का? तर मी पण बरी आहे आणि बरंच असायला पाहिजे. तर माझी झाली सुट्टी. व्हाईट लिली, वॉटर लिली इथं आपले बघा किती मोठं पार्किंग आहे इथं. हे पाठीमागचं गेट आहे, कारण पुढचं गेटला काम चालू आहे. तर चला आज कमेंटवर व्हिडिओ बनवा म्हणलं, बनवत नाही तशी, पण चांगलीच कमेंट आहे, अशीच घाण कमेंटवर नाही आहे व्हिडिओ आपला. तर त्यांना बी माहीत पडलं पाहिजे ना आमच्या कमेंट वाचते का नाही वाचत, रिप्लाय देते. तर कमेंट अशी आहे का तुमच्या पाठीमागं जी बसलेली तिची ओळख करून द्या, अशा <laughs> दोन जणांच्या कमेंट होत्या. तर ती माझी मैत्रीण आहे आणि आम्ही सोबतच काम करतो. तर कधी टाईम भेटला तर मग तिला अर्ध्या रस्त्यात सोडवते मी गाडीवर रोज, जसं टाईम भेटा. जर समजा संगत जर काम झालं आमचं आणि संगच निघालो घरी तर मग त्याला लिफ्ट देते मी. तर कमेंटमध्ये म्हणत होते ओळख करून द्या तुमच्या मैत्रिणीसोबत. <laughs> तर तिची पण ID आहे, इंस्टाला पण आहे, ज्योत्स्ना कारंडे तिची ID आहे. आणि फेसबुक पेज पण आहे, फेसबुक पेजला तिच्या लाईक पण करा, शेअर करा आणि काय कमेंट करायचं तुम्हाला डायरेक्ट तिला पण करू शकता, असं काही नाही, ठीक आहे. तर तिला मी कालची कमेंट दाखवली, अगं म्हणलं आपण गाडीवर जात होतो तर कमेंट आल्या आहेत, तर तिने पण वाचल्या कमेंट. म्हणलं चला आता तुम्हाला असं कमेंटमध्ये सांगायपेक्षा म्हणलं डायरेक्ट तुम्हाला व्हिडिओज टाकते म्हणजे तुम्हाला समजा. बघा किती मस्त येतं वातावरण. तर आज मी ह्या कामावर लेट आले, कारण मी लवकर येत असते, कारण मला झालेलं लेट आज. मग ते कामं दोन्ही DSKचे दोन कामं करून मग इकडं आले. तर तिला मी दाखवल्या कमेंट तुमच्या, ती म्हणे ताई मला कमेंट आले का, म्हणलं हां, मग तुझी ID देते म्हणलं. <laughs> म्हणे चालन द्या म्हणे माझी ID. मग तिची ID Jyotsna Karande म्हणून तिची ID आहे. इंस्टाला पण आहे, फेसबुकला पण आहे, फेसबुक पेज पण आहे तिचं.
तर त्याच्यावर तुम्ही जर फॉलो केलं तिला, तुम्हाला तिची ID नक्कीच भेटेल. तर तिला पण फॉलो करा, सबस्क्राईब करा तिच्या चॅनलला, जेणेकरून तिचे पण व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटत जातील. माझे तर बघत्याच. आणि तुमच्या कमेंट आल्या 2 दिवस आले, पण मी काही त्याचा रिप्लाय दिला नाही. म्हटलं चला तुमच्यासाठी स्पेशल व्हिडिओ बनवते, कारण 2 दिवस झाले माझे काही व्हिडिओ आले नाही म्हणून. आणि तिचे पण व्हिडिओ नाही आले, कारण ती 2 दिवस झाले मला भेटली पण नाही. त्याच्यामुळं डायरेक्ट ती बोलली असती, पण ती मला भेटलीच नाही. काल पण नाही भेटली, आज पण नाही भेटली, कारण तिचा मोबाईल झाला खराब. खराब म्हणजे डिस्प्लेच गेला तिच्या मोबाईलचा, त्याच्यामुळं ती मला भेटली नाही. परवा काल गेली मोबाईल रिपेअर करायला आणि आज लवकर घरी गेली, त्याच्यामुळं काय आमचं बोलणं नाही झालं. नाही तर डायरेक्ट तुम्हाला तिने तिची ID सांगितली असती आणि कमेंटबद्दल मी सांगितलं असतं, कारण तिने तिला आलेल्या कमेंट ती वाचती प्रत्येक. म्हणजे आमचा दोघींचा व्हिडिओ असतो ना, त्याच्यामध्ये कमेंट जे येते ना ती वाचती. कधी कधी मला पण सांगते, ताई कमेंट आल्या, अशी कमेंट आली, तशी कमेंट आली, ती सांगते मला. चला तर ऊन पडलंय, पाऊस तर गेला आता, मस्त पाऊस तर नाही येणार. <laughs> तर चला म्हणलं इकडे व्हिडिओ बनवा, इथलं लोकेशन पण चांगलं आहे आणि थोडा टाईम पण आहे. आणि हे काम झालं ना, लास्ट काम झालं का मग मी फ्री होते, त्याच्यामुळं मग व्हिडिओ बनवायला पण बरं वाटतं. नाही तर घाईघाईमध्ये कसं, घाईघाईमध्ये व्हिडिओज बनवत नाही, टाईमच नाही भेटत. सकाळची खूप घाई असते. तर चला, व्हिडिओ आवडला लाईक शेअर नक्कीच करा आणि चांगलेच कमेंट येतात तुमच्या, असं नाही का काही घाण कमेंट येते, चांगलेच कमेंट येते. आणि माझा जर फेसबुक पेजला जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर फेसबुक पेजला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि काय माहीत काय झालं, सबस्क्राईब वाढतीच नाही का, समोरचे करते का नाही करत ते पण समजत नाही, पण सबस्क्राईबच नाही वाढत आहे. <laughs> जिथल्या तिथंच अडकून आहे. तर माहीत नाही काही सेटिंगमध्ये प्रॉब्लेम आहे का कशामध्ये.
पण सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सगळ्यात पहिले माझा व्हिडिओ बघायला भेटेल. आणि यूट्यूब चॅनलला पण Asha Danke म्हणून आहे आणि फेसबुकला पण Asha Danke म्हणून. तर यूट्यूबला Asha Danke 5858 आहे ID, ठीक आहे. तर इंस्टाला पण Asha Danke. तर इंस्टाला जाऊन बी तुम्ही व्हिडिओ बघू शकता. इंस्टाला पण खूप छान छान व्हिडिओ असतात. फॉलो केलं त्यांना फॉलो बॅक नक्कीच देणार. जर फेक ID असेल तर त्यांना नाही देणार, कारण फेक IDवरून माहीत नाही पडत समोरचं कोण आहे काय आहे. त्यांना फक्त चॅटिंग करायसाठी, <laughs> व्हिडिओ कॉल करायसाठीच ID open करून ठेवलेला असते. त्याच्यामुळं मी त्यांना काय फॉलो बॅक देत नाही, बरोबर आहे का नाही? तर चला, आपला व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्कीच करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. हॅशटॅग लावा ताकद आम्ही नाही जोकर, आपला डायलॉग. Tata, bye bye.